नमस्कार मित्र, मी प्राध्यापक दीपक बाबूराव देवरे, संरक्षणशास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्र, आज आपण भारतीय सेनेच्या पायदळ, अर्थात ज्याला आपण भूसेना किंवा स्थलसेना असं म्हणतो, त्या संदर्भातली थोडक्यात माहिती आपण अभ्यासणार आहोत. मित्रो, आपण जर सर्वसाधारण माहिती अभ्यासली तर भारतीय ज्या काही तीन सेना आहेत त्याच्यामध्ये आर्मी, ज्याला आपण स्थलसेना म्हणतो, दुसरी नेव्ही, ज्याला आपण नौसेना म्हणतो आणि तिसरी एअरफोर्स, ज्याला आपण वायुसेना म्हणतो. या तीनही दलांमध्ये भारतीय स्थलसेनेचा हा क्रमांक पहिला त्या ठिकाणी लागतो. कारण भारतीय स्थलसेनेवरच किंवा पायदळावरच भारताची सुरक्षा बऱ्याच शतकांपर्यंत अवलंबून होती. भारतीय पायदळाचा आपण संख्येच्या दृष्टीने जर विचार केला तर जगात हा तिसरा क्रमांक लागतो. त्याची संख्या आहे आज घडीला सुमारे 13 लाख. तशा या पायदळाची जी काही प्रगती ती उत्तरोत्तर त्या ठिकाणी आपल्याला होताना दिसते. तर आपण पाहिलं तर आज विज्ञान तंत्रज्ञानाने मोठ्या प्रमाणात प्रगती केली, बरीच नवनवीन शस्त्रास्त्र आली, वाहतुकीची साधनं आली आणि जुनी झाली. त्यांची जागा नवीन साधने आणि शस्त्रास्त्राने घेऊन नवीन सेनादले अस्तित्वात आली. परंतु पायदळाचं महत्त्व कमी न होता ते दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढताना आपल्याला दिसतं. पूर्वीच्या काळी युद्धामध्ये भाला, तलवार या शस्त्रास्त्रांचा त्या ठिकाणी वापर केला जायचा, परंतु ती सर्व शस्त्रास्त्र जुनी झाली आणि त्यांची जागा स्वयंचलित बंदुका, रॉकेट लॉन्चर्स यांनी घेतली. त्याचबरोबर घोडदळाऐवजी रणगाडे व चिलखती गाड्या आल्या, परंतु ही अत्याधुनिक साधनेसुद्धा पायदळाच्या एका विभागात त्या ठिकाणी सामावून गेली. जमिनीवर घट्ट रोवून, घट्ट पाय रोवून बसायचं आणि संधी शोधून शत्रूचा नवीन मुलूख पादाक्रांत करायचा, अशा प्रकारचं काम पायदळ त्या ठिकाणी सातत्याने करत आलेलं आहे. अशा या पायदळाची आपण जर सर्वसाधारण व्याख्या पाहिली तर आपल्याला असं लक्षात येईल की जमिनीवर कार्यवाही करणाऱ्या सेनेला पायदळ असं त्या ठिकाणी संबोधण्यात येतं. जेव्हापासून संघर्षाला सुरुवात झाली, विविध सेनांगांचे संघटन झाले, तेव्हापासून पायदळ सेनेचे कार्य महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी समजले जाते. म्हणून ही सेना सर्वात जुनी आणि महत्त्वाची सेना अशी त्या ठिकाणी संबोधली जाते. पायदळाच्या कार्याचा जर आपण विचार केला तर पायदळाची प्रामुख्याने तीन कार्य आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. पहिलं कार्य पायदळाचं आक्रमणाच्या वेळेचं कार्य. जेव्हा शत्रुराष्ट्र आपल्यावरती आक्रमण त्या ठिकाणी करतो तर आक्रमणाच्या वेळेस आपली पायदळ सेना, जे काही आपली इतर सेनांग आहेत, मग त्याच्यामध्ये तुमचं रणगाडा दल असेल, तोफखाना दल असेल किंवा इतर सहाय्यक सेना असतील, तर या सगळ्या सहाय्यक सेना दलांना शत्रूच्या गोळीबारीपासून संरक्षण करण्याचं काम त्या ठिकाणी पायदळ सेना करते.
त्यासोबतच आक्रमण काळामध्ये शत्रूचा जास्तीत जास्त नुकसान किंवा विनाश करण्याचं काम त्या ठिकाणी पायदळ सेना करत असते. त्यासोबतच युद्धाच्या धुमश्चक्रीत शत्रुसेनेने घाईगर्दीत युद्धभूमीत टाकून दिलेली शस्त्रास्त्र असतील, महत्त्वाचे कागदपत्र असतील, ती ताब्यात घेण्याचं कार्य त्या ठिकाणी पायदळाचंच युद्धभूमीमध्ये करावं लागतं. म्हणून पायदळ सेनेला युद्धाची सम्राज्ञी किंवा बॅटल ऑफ क्वीन असं त्या ठिकाणी संबोधलं जातं. दुसरं पायदळाचं महत्त्वाचं कार्य प्रतिकारात्मक कार्य. जेव्हा रणांगणामध्ये शत्रू हल्ल्याचा जोर असतो तेव्हा पायदळ सेना मजबूत बचावात्मक पवित्रा घेऊन शत्रूचा विरोध मोडून काढण्याचं त्या ठिकाणी कार्य करत असते. शत्रूचे जिंकलेले प्रदेश असतील, काही महत्त्वाची ठाणे असतील किंवा मर्मस्थाने असतील, यांचं आपल्या शत्रूपासून रक्षण करणं, त्यासोबत नियोजनबद्ध पद्धतीने मोर्चे बांधणी करून बचावात्मक आघाडी निर्माण करणं, अशा सगळ्या लढाईच्या मार्गातील अडथळ्यांना दूर करून शत्रुसेनेत भीती निर्माण करून त्यांचं मनोधैर्य कमकुवत करण्याचं काम देखील आपल्या पायदळ सेनेला त्या ठिकाणी करावं लागतं. आणि म्हणून ही पायदळ सेना सर्वार्थाने अतिशय उत्तम कार्य रणांगणामध्ये युद्धाच्या काळात त्या ठिकाणी करत असते. पायदळ सेनेचं तिसरं कार्य आपल्याला सांगता येईल शांतता काळातील कार्य. मित्रो, शांतता काळात देशाच्या सर्व ज्या काही आपल्या भूसीमा आहेत, उत्तरेकडची, पूर्वेकडची, पश्चिमेकडची, या तीनही भूसीमांचं संरक्षण आणि देखभाल करण्याचं काम देखील पायदळ सेना त्या ठिकाणी करत असते. अगदी डोळ्यात तेल घालून आपल्या सीमा संरक्षणाचं काम पायदळ सेना त्या ठिकाणी नेहमी त्या ठिकाणी करत आलेली आहे. त्यानंतर देशाच्या अंतर्गत भागात जर अशांतता निर्माण झाली किंवा कायदा सुव्यवस्थेला कुठली जर अडचण निर्माण झाली तर अशा काळात शासनाला मदत करण्याचं काम देखील त्या ठिकाणी या पायदळ सेनेला करावं लागतं. त्यासोबतच देशात अराजकता निर्माण झाली, यादवी युद्धाची परिस्थिती निर्माण झाली किंवा कुठे दंगे सदृश्य परिस्थिती जर निर्माण झाली तर अशा काळात शासनाला बंदोबस्त करून मदत करण्याचं काम त्या ठिकाणी आपली पायदळ सेना करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या ज्यावेळेस राष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्ती सदृश्य परिस्थिती निर्माण होईल, मग तो भूकंप असेल किंवा ज्वालामुखीचा उद्रेक असेल, महापूर असेल, म्हणजे मानवनिर्मित आपत्ती असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, अशा सगळ्याच आपत्तींमध्ये जनतेला मदत करणं आणि त्यासोबत वादग्रस्त भागात शांतता निर्माण करण्यासाठी शासनाला सहकार्य करण्याचं काम त्या ठिकाणी पायदळ सेना करते. अशी वैविध्यपूर्ण आपली पायदळ सेना भारतात सीमा संरक्षण आणि त्यासोबत भारतातल्या अंतर्गत भागात शांतता प्रस्थापित करण्याचं त्यांचं काम अहोरात्र त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून सर्वार्थाने भारतीय पायदळ सेना ही लढाईची राणी असं त्या ठिकाणी त्या सेनेला संबोधलं जातं. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.